C MARATHI, चर्चाही होणारच.
हातकणंगले तालुक्यातील मेंढपाळांचं स्थलांतर सुरू, पंढरपूर सोलापूरकडे रवाना. मान्सूनच्या सुरुवातीला दमदार पावसानं हजेरी लावल्यानं हातकणंगले तालुक्यातील मेंढपाळ मेंढरांचं कमी पावसाच्या सोलापूर, पंढरपूर, विजापूर, बीड, सांगोल्याकडे मार्गस्थ होत असतानाचं चित्र दिसतंय. पावसाळ्यात थंडी साथीच्या आजारामुळे शेळ्या मेंढ्यांचं रक्षण होण्यासाठी मंडळी पाऊस सुरू होताच कमी पावसाच्या भागाकडे स्थलांतरित होतात. बकरी चारण्यासाठी कमी पावसाच्या ठिकाणी हातकणंगले तालुक्यातील धनगर बांधव आपल्या ग्रामदैवताचं दर्शन घेऊन इतर जिल्ह्यात शेळ्या मेंढ्या घेऊन पायपीट करत असतानाचे सध्या चित्र दिसतंय. पावसाळ्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यात जादा पाऊस पडून नद्यांना पूर येतो. खरीप हंगामाची पेरणी करून शेतकरी राजा तयार आहे. त्यामुळे शिवारात शेळी मेंढी फिरवण्यासाठी अडचण निर्माण होते. पावसाळ्यात चिखलामुळे शेळ्या मेंढ्यांच्या पायाला दुखापत होते. रोगराईपासून मेंढरांना अलिप्त ठेवण्यासाठी 3 महिन्यासाठी मेंढपाळ शेळ्या मेंढ्या घेऊन पंढरपूरकडे रवाना होत आहेत. हातकणंगले तालुक्यातील धनगर बांधवांनी बकरी, घोडी, कुत्री या लवाजमासह जिल्ह्याच्या पूर्व भागाच्या दिशेनं नुकतं स्थलांतर केलं. या मंडळींनी अनेक वर्षापासून इतर जिल्ह्यात मेंढराचं मुक्काम वहिवाट असल्याचं त्यांचे ग्रामस्थांशी सलोख्याचे नातं त्यांनी जपलंय. मेंढरांच्या कळपाच्या देखभालीसाठी 5 ते 6 पुरुष, 7 ते 8 कुत्री घोडे असतात. घरातून निघताना वाळलेली भाकरी, गूळ, तांदूळ, चटणी, मीठ, भांडीकुंडी, अंथरूण, बॅटऱ्या आदी साहित्य घेऊन धनगर बांधव निघाले. वाटेत रिकाम्या रानात स्थानिक शेतकरी बकऱ्यांचा तळ बसवतात. त्या बदल्यात शेतकरी धनगर बांधवांना पैसे किंवा धान्य देतात. ते ऑक्टोबरमध्ये मूळ गावी मेंढपाळ परत येतात. पावसाळ्यापूर्वी व दिवाळीच्या वेळी अशी वर्षातून 2 वेळा दरवर्षी बकऱ्यांची लोकर कापली जाते. घोंगडी बनवण्यासाठी लोकरीला चांगली मागणी असून घोंगड्याचे दर 1,500 ते 2,000 पर्यंत सध्या पोहोचलेत. विनोद शिंगे, कुंभोज.
C MARATHI, चर्चाही होणारच.